तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे, खूप मोठी गुड न्यूज आलेली आहे. तर एक लाख रुपये तुम्हाला तात्काळ मिळणार आहेत, लवकरात लवकर मिळणार आहेत. परंतु एक लाख रुपये तुम्हाला कशाबद्दलचे मिळणार आहेत आणि तात्काळ कशामुळे मिळणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तसेच गरोदर माता, स्तनदा माता, बालकांचे पोषण संबंधी सुद्धा एक बातमी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व मदतनीसताई यांचं पूर्ण जीवनच, जी नोकरी आहे त्यांची, म्हणजे अंगणवाडीमध्ये त्यांना जी काही कामं करावी लागतात त्या कामांमध्ये पूर्णपणे समर्पित असते, आपल्या नोकरीमध्ये समर्पित असते. मोठमोठ्या महामारीमध्ये सुद्धा त्यांना आपलं काम धैर्यानं आणि शौर्यानं करावं लागत असते. आता मागच्या वेळेसच कोरोना काळ असा आला होता की ज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी स्वतःचं जीवाचं रान करून आणि जीवाची पर्वा न करता सुद्धा त्यांचं जे काम जे आहे ते परिपूर्ण केलेलं आहे आणि लोकांना एक आदर्श त्यांनी दाखवून दिलेला आहे की त्यांच्या कामामध्ये त्या किती निपुण असतात. तर बघा, अशातच त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे की आता रिटायरमेंटनंतर त्यांना जो लाभ मिळत असतो त्यासाठी खूप सारा विलंब होत व्हायचा, परंतु आता तो लवकरच त्यांना मिळणार आहे. आता कधी मिळणार आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, मुंबई अंगणवाडी सेविका संदर्भात एक चांगली बातमी. अंगणवाडी सेविकांना सेवानिवृत्तीनंतर देण्यात येणाऱ्या विमाच्या रकमेचा धनादेश तात्काळ निवृत्तीच्या दिवशीच त्यांना देता येईल अशी प्रक्रिया राबवावी लागेल. तसेच सध्या प्रलंबित असलेली विमा प्रकरणे महिनाभरात निकाली काढण्याचे स्पष्ट निर्देश महिला व बाल विकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिले आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना विम्याची रक्कम निवृत्तीच्या दिवशी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अंगणवाडी सेविकांना तसेच मदतनीसांना सुद्धा सेवानिवृत्तीनंतर एक लाख रुपये विम्याची रक्कम देण्यात येते. मात्र ही रक्कम देखील सेवानिवृत्तीनंतर लगेच न मिळता बऱ्याच विलंबाने मिळत असल्याच्या तक्रारी मंत्री ॲडव्होकेट ठाकूर यांच्यापर्यंत आल्या होत्या. त्यांची त्यांनी त्याची तात्काळ दखल घेत बुधवारी भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या एल आय सी अधिकाऱ्यांना या संदर्भात मार्ग काढण्याचा आदेश दिला आहे. यावेळी महिला व बाल विकास विभागाच्या सचिव आय ए कुंदन आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्त इंद्रा मालो उपस्थित होत्या. तर बघा, एक सँडलवर त्यांच्याबद्दल काय बातमी आली आहे. अंगणवाडी सेविकांना सेवानिवृत्तीनंतर देण्यात येणाऱ्या विमाच्या रकमेचा धनादेश सेवानिवृत्तीच्या दिवशीच हातात मिळेल अशी व्यवस्था निर्माण करा. तसेच सध्या प्रलंबित असलेली विमा प्रकरणे महिनाभरात निकाली काढण्याचे महिला व बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांचे निर्देश. तर निर्देश देण्यात आलेले आहेत की आता ज्यावेळेस त्या रिटायर होतील अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, त्यांना जो विम्याची रक्कम आहे ती रक्कम हातोहात ज्या दिवशी त्या रिटायर्ड होतील त्याच दिवशी त्यांना मिळणार आहे.
सेवानिवृत्त अंगणवाडी सेविका मदतनीस यांची एल आय सी विम्याची प्रकरणे प्रलंबित असल्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत होते. त्याबाबत त्यांच्या कानावर माहिती घालण्यात आली. त्यानंतर ॲडव्होकेट ठाकूर यांनी म विमा प्रक्रियेबद्दलची माहिती जाणून घेतली आणि विम्याच्या दाव्यांवर सेवानिवृत्तीनंतर प्रक्रिया सुरू करण्यात येत असल्यामुळे विलंब होत असल्याचे लक्षात घेऊन विम्याचे पैसे सेवानिवृत्तीच्या दिवशीच मिळण्याकरिता निवृत्तीपूर्वी पूर्वी दोन महिने आधी विमा रक्कम देण्याबाबतची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. दरम्यान अंगणवाडी सेविका मदतनीस या लहान बालकांचे पोषण, गरोदर महिला, स्तनदा मातांचे पोषण, आरोग्य यासाठी समर्पण भावनेने काम करत असतात. त्यांचेच देणे दीर्घकाळ प्रलंबित राहणे चांगली गोष्ट नाही. त्यामुळे सध्या असलेली सर्व प्रलंबित प्रकरणे तात्काळ निकाली काढून त्यांना दिलासा द्या. प्रकरणे तात्काळ निकाली काढण्याकरिता स्वतंत्र नोडल अधिकारी नेमवावेत असे निर्देशही ॲडव्होकेट ठाकूर यांनी यावेळी दिले आहेत. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस या रिटायर्ड झाल्यानंतर जी विम्याची रक्कम आहे त्याची पडताळणी करायचे अधिकारी, त्यानंतर ते त्यांना ते रक्कम मिळत असे, पण तर परंतु या पडताळणीसाठी खूप मोठा टायमिंग लागत होता आणि खूप जास्त दिवस लागत असल्याने त्यांचे जे विम्याची रक्कम आहे हे त्यांना खूप दिवसानंतर त्यांच्या हाती यायची. परंतु आता असे निर्देश देण्यात आलेले आहे यशोमती ठाकूरकडून की आता लवकरात लवकर दोन महिने आधीच जे रिटायर्ड होणाऱ्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत हे जे ज्या दिवशी रिटायर्ड होतील त्या दिवशीच्या दोन महिन्या आधीपासूनच ही प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी. म्हणजेच त्यांना दोन महिन्यानंतर जेव्हा त्या रिटायर्ड होतील त्याच दिवशी त्यांची जी विम्याची रक्कम आहे ते त्यांच्या खात्यामध्ये तुम्ही त्यांना देण्यात यावी. म्हणजे एक लाख रुपये विमा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांना देण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.